श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. 13 फेब्रुवारी 2025 रोजी गुरुवारी आहे गुरुप्रतिपदा आणि हा अत्यंत महत्त्वाचा आणि खूपच शुभ असा दिवस आहे. आपल्या सर्व दत्तभक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी गुरुप्रतिपदेचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, गुरुप्रतिपदेचं महत्त्व काय आहे, गुरुप्रतिपदा आपल्याला कशी साजरी करायची आहे आणि गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपण गुरुचरित्र या ग्रंथातील कोणते 2 अध्याय वाचायचे आहेत आणि तसंच या दिवशी आपण कोणता नैवेद्य हा दाखवायचा आहे याबद्दलच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, तुम्हीसुद्धा सांगितल्याप्रमाणे गुरुप्रतिपदा ही साजरी करा आणि सांगितल्याप्रमाणे सगळ्या सेवा करा. यामुळे तुम्हाला अखंड गुरुकृपाही प्राप्त होईल, आपल्या गुरूंचा आशीर्वाद हा तुम्हाला मिळेल. आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी गुरुप्रतिपदा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि अशा या शुभ दिवशी जर तुम्ही आपल्या गुरूंची सेवा केली तर यामुळे तुम्हाला अखंड गुरुकृपाही मिळेल आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम राहील. आणि जेव्हा केव्हा आपण एखाद्या संकटामध्ये असतो तर तेव्हा आपण केलेली आपल्या गुरूंची सेवाच आपल्याला बाहेर काढत असते. आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी गुरुप्रतिपदेसारखा अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे. ही अत्यंत महत्त्वाची संधी आपल्यासाठी आहे. त्यामुळे हा दिवस तुम्ही चुकूनही सोडू नका. तुमच्याकडनं होईल तशी सेवा या दिवशी आपल्या गुरूंची नक्की करा. आपल्या दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची गुरुप्रतिपदेच्या दिवशी सेवा केल्यामुळे आपले दत्त महाराज, आपले स्वामी महाराज आपल्या पाठीशी कायम अखंड उभे राहतील. आपल्या स्वामी महाराजांनी आपल्या प्रत्येक भक्ताला दिलेलं अभय वचन आहे आणि ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी, समस्या दूर व्हाव्यात आणि आपले दत्त महाराज, स्वामी महाराज आपल्या पाठीशी अखंड उभे राहावेत यासाठी गुरुप्रतिपदा ही आपल्याला साजरी करायची आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवाही नक्की करायची आहे. तर 13 तारखेला गुरुप्रतिपदा ही आपल्याला कशी साजरी करायची आहे याबद्दल आता आपण संपूर्ण माहितीही जाणून घेऊया आणि आता आपल्या आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. गुरुप्रतिपदा या दिवशी नृसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळी वनामध्ये गुप्त झाले आणि निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरता ठेवल्या. माघकृष्ण प्रतिपदा या तिथीला श्री गुरुप्रतिपदा असं म्हटलं जातं, कारण याच दिवशी दत्त महाराजांचे दुसरे अवतार असलेले भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यागमन केले होते. श्री गुरुप्रतिपदा हा खूपच वैशिष्ट्यपूर्ण असा उत्सव आहे. नृसिंह सरस्वती किंवा नरसिंह सरस्वती यांना दत्तात्रयांचे दुसरे अवतार आणि श्री वल्लभांचे उत्तरावतार मानलं जातं. माघकृष्ण प्रतिपदेला त्यांनी आपले अवतार कार्य संपवले म्हणून याच तिथीला गुरुप्रतिपदा असं म्हटलं जातं. आणि हा उत्सव गाणगापुराला खूपच भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये साजरा होत असतो. अकोला जिल्ह्यातील लाडकारंजे या गावी अंबाभवानी आणि माधव यांच्या पोटी नृसिंह सरस्वतींनी जन्म घेतला.
गुरुचरित्रामध्ये त्याचे संपूर्ण वर्णन हे केलेले आहे. त्यांचे मूळ नाव शालग्रामदेव माधव काळे, पण त्यांना नरहरी नावानेच ओळखले जाई. वयाच्या 7व्या वर्षापर्यंत ते बोलत नव्हते. जेव्हा नृसिंह सरस्वतींचा जन्म झाला तर तेव्हा जन्मताच त्यांनी ओंकार या शब्दाचा उच्चार केला, पण ते फक्त आणि फक्त ओंकार हा शब्दच उच्चारत असत. वयाच्या 7व्या वर्षापर्यंत इतर काहीही ते बोलत नसत. पण उपनयन संस्कारावेळी त्यांनी आई अंबाभवानीकडे वेदवाणीचा उच्चार करून भिक्षा मागितली आणि त्यानंतर मात्र ते बोलू लागले. गाणगापुरामध्ये हा दिवस अतिशय उत्साहाने भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरा होत असतो आणि याच दिवशी गाणगापुरामध्ये यतिपूजन हे होतं. गाणगापुरामध्ये या दिवशी देशभरातील विविध भागातून अनेक भाविक भक्त हे येतात आणि श्रीचरणी पूजा नैवेद्य अर्पण करतात आणि पालखी सेवेमध्ये सुद्धा सहभागी होतात. गुरुप्रतिपदेला गाणगापुरामध्ये पालखी सोहळ्याचे आयोजन केले जाते आणि भाविक मोठ्या संख्येने उत्साहाने या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. जेव्हा नृसिंह सरस्वती स्वामी महाराज देववाडी सोडून निघतात तर तेव्हा दुःखी झालेल्या 64 योगिनींची समजूत घालताना स्वामी महाराज म्हणतात की जे कोणी भक्त तुम्हा योगिनींसहित आमच्या मनोहर पादुकांची मनोभावे पूजा सेवा करतील तर त्यांना इच्छित गोष्टही नक्कीच मिळेल, असे अभयवचन त्यांनी आपल्या भक्तांना दिलेले आहे. त्यामुळे जो कोणी भक्त आपल्या स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची अगदी मनोभावे पूजा करेल आणि तसंच गाणगापुरामध्ये असलेल्या निर्गुण पादुकांची सेवा करेल त्यांना त्यांच्या जीवनामध्ये जी काही इच्छित गोष्ट ही हवी असेल तर ती गोष्ट त्यांना नक्कीच मिळेल. आता गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्याला प्रत्येकालाच गाणगापुरामध्ये जाणं काही शक्य नाही, पण ज्यांना नक्की जाता येत असेल तर त्यांनी नक्की जावं आणि गाणगापुरामध्ये असलेल्या निर्गुण पादुकांचं नक्की दर्शन घ्यावं. पण ज्यांना घरी राहूनच काहीतरी सेवा करायची आहे तर त्यांनी गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्या गुरूंची सेवा ही कशी करायची आहे तर या दिवशी सकाळी आपण लवकर उठायचं आहे आणि आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरची जागाही स्वच्छ झाडून पुसून घ्यायची आहे आणि एक छोटी का होईना रांगोळी आपल्याला या दिवशी नक्की काढायची आहे. आणि महिलांना जर मासिक धर्म असेल तर घरातील इतर कोणत्याही व्यक्तीने, पुरुषांनी किंवा मुलांनी किंवा मुलींनी कोणीही सेवा केली तरीसुद्धा चालेल. असं काहीही नाही की घरातील महिलेनेच ही सेवा केली पाहिजे, आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. यानंतर नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा फोटो हा जरी आपल्याकडे नसला तरीसुद्धा आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो हा असतो किंवा दत्त महाराजांचा फोटो हा जरी तुमच्याकडे असेल तरी हा फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि जर स्वामी महाराजांची मूर्ती तुमच्याकडे असेल तर स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. स्वामी महाराजांचा फोटो, मूर्ती, दत्त महाराजांचा फोटो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि तो एका पाटावर आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर या फोटोला आपल्याला गंध, अक्षदा, फुलंही अर्पण करायची आहेत आणि धूपदीप हा ओवाळायचा आहे. नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची आवडती फुले कोणती आहेत तर नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांना आपण तुळशीपत्र हे अर्पण करू शकतो. तसंच बकुळ, गुलाब, पारिजातकाची फुलं आणि केवड्याची फुलं तुम्ही स्वामी महाराजांना अर्पण करू शकता. तुम्हाला जी फुलं अर्पण करायला जमत असतील ती फुलं तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. आणि यानंतर आपल्याला आरती करायची आहे. तर आरती करताना आपल्याला सर्वात आधी गणपती बाप्पांची आरती करायची आहे, दत्त महाराजांची आरती करायची आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे आणि तसंच नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची सुद्धा आरती करायची आहे. या सर्व आरत्या तुम्हाला गुगलला सर्च केल्या की तिथे मिळतील किंवा मग तुम्ही यूट्यूबला लावून देऊन सुद्धा या आरत्या करू शकतात. आणि यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला 11 माळी जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला 11 माळी जप करता येत नसेल तर तुम्ही एक माळी केला तरीसुद्धा चालेल, पण अगदी श्रद्धेने, विश्वासाने आणि अगदी शांत मनाने एकचित्त होऊन आपल्याला हा जप करायचा आहे. आणि त्यानंतर गुरुचरित्रातील 51 आणि 52 हा जो काही अध्याय आहे तर या अध्यायाचा आपल्याला या दिवशी जरूर पठण करायचं आहे. हे अध्याय तुम्ही सकाळी पठण केले तरीसुद्धा चालतील किंवा संध्याकाळी 4च्या आधी पठण केले तरीसुद्धा चालतील. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही जी काही वेळ आहे तर ही वेळ आपल्याला सोडून द्यायची आहे. आणि ही वेळ सोडून तुम्हाला इतर ज्या वेळेमध्ये हे अध्याय पठण करायला जमत असतील त्या वेळेमध्ये तुम्ही हे अध्याय नक्की पठण करा. गुरुचरित्र या ग्रंथातील 51 आणि 52 हा अध्याय आपल्याला शांत मनाने पठण करायचा आहे. आणि गुरुचरित्रातील 51 52 अध्याय हे आपल्याला पठण करताना थोड्या मोठ्या आवाजामध्ये तो आपल्या घरामध्ये आपल्याला पठण करायचा आहे. कारण हे अध्याय आपण थोड्या मोठ्या आवाजाने जर पठण केले तर यामुळे आपल्या घरामध्ये असलेली कुठलीही वाईट शक्ती दूर होईल, आपल्या घरातला वास्तुदोष दूर होईल, नकारात्मकताही आपल्या घरातली निघून जाईल. त्यामुळे गुरुचरित्रातील 51 आणि 52 अध्याय हे या दिवशी पठण करताना ते थोड्या मोठ्या आवाजामध्येच आपल्याला पठण करायचे आहेत. तुमच्याकडे गुरुचरित्राचा ग्रंथ हा असेल तर त्या ग्रंथामधून तुम्हाला हे अध्याय पठण करायचे आहेत. आणि ज्यांच्याकडे ग्रंथ नाहीत तर त्यांनी यूट्यूबला सर्च करून हे दोन्ही अध्याय पठण केले तरीसुद्धा चालेल. गुरुप्रतिपदेच्या दिवशी गुरुचरित्रातील 51 आणि 52 अध्यायाचं पठण करणं ही अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत शुभ फळ देणारी अशी सेवा आहे. त्यामुळे ही सेवा आपल्याला सर्वांना जरूर करायची आहे. इतर काहीही करायला तुम्हाला नाही जमलं तरीही निदान तुम्ही गुरुचरित्रातील 51 आणि 52 हे अध्याय या दिवशी नक्की पठण करा. आणि आता या दिवशी आपल्याला नैवेद्य काय दाखवायचा आहे तर या दिवशी आपल्याला घेवड्याच्या शेंगांचा आणि बेसनाच्या लाडूचा नैवेद्य हा स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. हे दोन्ही पदार्थ नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे वरण भात भाजी पोळी हे आपल्याला तर करायचंच आहे, पण त्यासोबत घेवड्याच्या शेंगांची भाजी, या भाजीचा सुद्धा नैवेद्य आपल्याला या दिवशी जरूर दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना या सगळ्या पदार्थांवर एक एक तुळशीपत्र हे आपल्याला जरूर ठेवायचं आहे आणि मग नैवेद्य दाखवायचा आहे. आणि या दिवशी नैवेद्य दाखवताना सगळा स्वयंपाक हा आपल्याला कांदा लसूण विरहितच करायचा आहे. तुम्ही जिथेही पूजा मांडणी केलेली असेल किंवा जर तुम्ही पूजा मांडणी केलेली नसेल तर तुमच्या देवघरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तुम्ही देवघरासमोरच हा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. आणि हा नैवेद्य आपण सकाळी 12 वाजेच्या आधी दाखवायचा आहे आणि त्यानंतर आरत्या करायच्या आहेत आणि त्यानंतर हा नैवेद्य आपल्या घरातील सर्वांनी मिळून ग्रहण करायचा आहे. आणि संध्याकाळी आपल्याला बेसनाच्या लाडूचा नैवेद्य हा जरूर अर्पण करायचा आहे. तर यासाठी आपल्याला बेसनाचे लाडू हे करायचे आहेत. तुम्ही घरी नाही केलेत, रेडीमेड आणले आणि त्याचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. तर बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवताना कमीत कमी 2 लाडू हे तुम्हाला त्या नैवेद्यामध्ये ठेवायचे आहेत.
आणि संध्याकाळी हा नैवेद्य दाखवल्यानंतर हा नैवेद्य आपल्याला तिथेच रात्रभर तसाच झाकून ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर हा नैवेद्य आपल्याला आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी मिळून प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. बेसनाच्या लाडूचा नैवेद्य हा आपल्याला रात्रभर तिथेच का झाकून ठेवायचा आहे तर नृसिंह सरस्वती स्वामी महाराज जेव्हा शैल्यगमनासाठी जात होते तर तेव्हा त्यांच्या भक्तांनी त्यांना शिदोरी म्हणून बेसनाचे लाडू हे दिले होते. त्यामुळेच हे बेसनाचे लाडूचा नैवेद्य आपल्याला लगेच ग्रहण न करता रात्रभर तो तसाच राहू द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी खायचा आहे. तर याप्रमाणे आपल्याला गुरुप्रतिपदेच्या दिवशी आपल्या घरी ही सगळी सेवा करायची आहे. आणि जर तुमच्या घराजवळ स्वामी महाराजांचं केंद्र मठ असेल तर तिथे तुम्हाला या दिवशी नक्की जायचं आहे आणि स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि मंदिरात केंद्रात जाणं जर तुम्हाला जमत नसेल तर ही सगळी सेवा तुम्ही घरी नक्की करा. या सेवेने दत्त महाराज, स्वामी महाराज तुमच्या पाठीशी कायम उभे राहतील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि तुमच्या जीवनातल्या सर्व समस्या, संकट, अडचणी, दुःख नक्की दूर करतील. तर याप्रमाणे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघितली आहे की गुरुप्रतिपदा ही आपल्याला कशी साजरी करायची आहे आणि या दिवशी आपल्याला कोणती सेवाही करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती बघितली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा, म्हणजे जेणेकरून या माहितीचा उपयोग इतरांना होईल आणि ही सेवा सगळ्यांकडून होईल. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवून आपण भेटूया पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.